उलट ठीक मध्ये ही आहे ते बरं आहे ना, संपर्क. पुढे या, पुढं. पेन आहे त्यांच्यापाशी, राहू दे. हो. मी लावतो एकदा फोन. हा? लाईव्ह केलं तरी नाही एवढं तुमचेच बांधव यायलेत ना दोघे जण म्हणून राहिले. पालकर सर आणि तोंडगे बाप्पा यायलेत का?
सर्वप्रथम Kalamb तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवाचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे, महाराष्ट्र विधानसभेच्या लवकरच येत्या एक दीड महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने अनेक लोक कल्याणकारी योजना राबवलेल्या आहेत आणि या योजनेचा लाभ थेट शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवला आहे. बऱ्याच योजना अशा आहेत की ज्या योजना कधी होतील असं वाटलं नव्हतं. महाराष्ट्रामध्ये साडेसात एच पी पर्यंतच्या शेतीपंपाला मोफत वीज देण्याचं धोरण या सरकारने जाहीर केलं नाही तर ते अंमलबजावणी त्याची चालू केलेली आहे. त्याचबरोबर एक रुपयामध्ये पीक विमा संपूर्ण देशामध्ये पहिलं राज्य आपला असं असेल की शेतकऱ्यांचा जो प्रीमियर भरावा लागतो तो एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचं काम त्या महायुती सरकारनं केलंय. त्याचबरोबर पाठीमागं सोयाबीनच्या आणि कापसाच्या दरामध्ये घसरण झाली होती, त्याचा सुद्धा जो फरक होता किमतीतला त्याचे सुद्धा अनुदान हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे शेतकऱ्याच्या खात्यावर येण्यास चालू झालेलं आहे. महिलांना एस टी प्रवासामध्ये अर्ध तिकीट असेल, त्याचबरोबर महिलासाठी वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची योजना असेल आणि सगळ्यात क्रांतिकारी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधून पात्र महिलांना जवळपास अडीच ते तीन कोटीच्या आसपास महिलांना या योजनेमधून दर दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याचं काम या राज्य शासनाने केलेलं आहे.
मागील दोन महिन्याचे पैसे खात्यावर आले, तिसऱ्या महिन्याचे सुद्धा पैसे काही महिलांना पडलेत आणि सर्वसामान्य महिला भगिनींना एक माहेरची भेट म्हणून या महायुती सरकारने ही योजना चालू केली. अशा अनेक योजना आहेत, वेगवेगळी विकास कामं असतील, आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये उजनीच्या पाण्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न एवढ्या लवकर सुटतील असं वाटलं नव्हतं, परंतु हे प्रश्न सोडवून एक चांगल्या जनतेच्या हिताच्या योजना या महायुती सरकारने राबवल्या आणि त्यामुळं आपण दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवारपासून Kalamb ते म्हणजे रोकडेश्वरी मंदिर खामसवाडी ते तुळजाभवानी मंदिर तुळजापूर अशी चार दिवसाची भव्य अशी शक्ती पदयात्रा या यात्रेचं नियोजन केलेलं आहे. आपल्या सुदैवानं महाराष्ट्रातील प्रमुख साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आई तुळजाभवानीचं मंदिर आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे आणि या आई तुळजाभवानीला पुन्हा एकदा हे लोककल्याणकारी महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येऊ दे म्हणून आई तुळजाभवानींना साक भवानीला साकडं घालण्यासाठी आपण ही शक्ती पदयात्रा आयोजित करत आहोत. आणि या शक्ती पदयात्रेचे वेळापत्रक, ही पदयात्रा कशी जाणार आहे याबद्दल माहिती देण्यासाठी आपल्याला बोलवलेलं आहे आणि त्याप्रमाणे मी माहिती सांगतो. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवार सकाळी आठ वाजता रोकडेश्वरी मंदिर खामसवाडी येथे आई रोकडेश्वरीची पूजा करून आरती करून या पदयात्रेची सुरुवात होणार आहे. त्यानंतर ही यात्रा मोहा मार्गे दहिफळला जाणार आहे. दहिफळ येथे दुपारी एक वाजता यात्रा, भोजन आणि जे पायी चालणारे सोबतचे आपले पदाधिकारी कार्यकर्ते असतील, भक्तगण असतील, एक वाजता भोजन व आराम होईल. त्यानंतर परतापूर पानगाव मार्गे सायंकाळी सहा वाजता ही यात्रा येरमाळा येथे पोहोचेल. येरमाळा येथे सरस्वती कन्या शाळा येरमाळा या ठिकाणी यात्रेचा या ठिकाणी भोजन व मुक्काम असेल. सोमवार सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोमवारी सकाळी साडेसात वाजता आई येडेश्वरीच्या मंदिरामध्ये येडेश्वरीच्या आई येडेश्वरीची पूजा आणि आरती होईल. त्यानंतर ही यात्रा मलकापूर मार्गे पुढं जाईल. कोरापई कारखान्याच्या समोर दुपारचं भोजन व आराम होईल. दोन वाजता तिथून ही यात्रा येडशी येथे येडशी येथे सायंकाळी पाच वाजता ही यात्रा पोहोचली. येडशी येथे बार्शी रोडला किसान पोलाच्या लगतच मंगल कार्यालय त्या ठिकाणी या यात्रेचा मुक्काम राहील. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी सात वाजता येडशीहून या यात्रेचं प्रस्थान होईल आणि दुपारी एक वाजता एम I D Dharashiv येथे उद्योग भारतीचा जे हॉल आहे त्या हॉलमध्ये दुपारचं भोजन व आराम होईल. दोन वाजता एम I D C Dharashiv येथून ही यात्रा Terna college, central building, collector office असे या मार्गे देशपांडे बस स्टॉप इथून धारासूर मर्दिनीच्या मंदिराकडे रवाना होईल. सहा वाजता धारासूर मर्दिनी मंदिरामध्ये धारासूर मर्दिनीची पूजा आणि आरती होईल. त्यानंतर धाराशिवमध्ये मुक्काम होईल. दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी मंगळवार रोजी सात वाजता या यात्रेचं प्रस्थान होईल. नऊ वाजता सिद्धेश्वर मंदिर, वडगाव सिद्धेश्वर, तालुका धाराशिव या ठिकाणी यात्रा थांबेल. त्या ठिकाणी सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी नाश्ता वगैरे करून ही यात्रा पुढे दुपारी एक वाजता कावलदरा या ठिकाणी दुपारचं भोजन व आराम होईल आणि दोन वाजता कावलदऱ्यावरून निघून ही यात्रा चार वाजता आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये ही यात्रा पोहोचेल. त्या ठिकाणी आई तुळजाभवानीची पूजा करून, तुळजाभवानीची आरती करून त्या यात्रेचा समारोप होईल. या यात्रा प्रसंगी महायुतीचे घटक पक्ष आहेत, या घटक पक्षाचे सर्व नेते, त्या पक्षाचे पालकमंत्री तानाजीराव सावंत, माजी मंत्री भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय राणा पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरेशभाई बिराजदार, शिवसेनेचे आमदार उमरगा लोहाऱ्याचे ज्ञानराज चौगुले, माजी आमदार माजी खासदार रवींद्र गायकवाड, आमचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार ठाकूर, माननीय बसवराज पाटील या सर्व नेत्यांना या यात्रेचं निमंत्रण देण्यात आलं. या सर्व नेते यांच्या उपस्थितीमध्ये ही यात्रा मार्गक्रमण करेल. काही नेते त्यांच्या नियोजित कार्यक्रमानुसार या चार दिवसामध्ये काही ठिकाणी वरील सर्व नेते जवळपास समारोपाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. यामध्ये Shiv Sena, Bharatiya Janata Party, Republican Party of India, Rashtrawadi Congress Party, Rasap, हे महायुतीचे सर्व घटक पक्ष आहेत, त्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांची आम्ही संपर्क करून त्यांना या या ठिकाणी आमंत्रण देत आहोत. आणि महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आई तुळजाभवानीचे भक्त त्या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण आमचा हा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाला आपापले वृत्तपत्र असतील, सोशल मीडियाचे आपले युट्यूब चॅनल असतील, आपले वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या आहेत, त्या माध्यमातून आपण या उपक्रमाला या यात्रेला द्यावी सर्वांना विनंती करतो.
या यात्रेमध्ये महिला पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
महिला पदाधिकाऱ्यांना काम असल्यामुळे आम्ही त्या आपल्या सुरुवात जास्तीत जास्त आहे. दोन्ही पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी जास्तीत जास्त महिला पदाधिकारी दिसतात.